ते झाडाखाली गेले, लाईट गेली. अचानकच आहे ना आप्पासाहेबनं येऊन मागं त्यांच्या पोटात चाकू घातला. जोरजोरात ओरडत होते. कोणीच माझं सगळे पोरं तिथं झाडाखाली होते, एक जण मधात आलं नाही. माझं नवरा तिथं रक्तामध्ये पडेल होता. माझा दीर पळत पळत गेला. मला वाटलं असं काय झालं, गेले. मी माझ्या सासऱ्याला पाठवलं, म्हणलं पप्पा सुमित भाऊले पळत गेले, म्हणलं एकदा बघा म्हणलं काय झालंय. गेले तर म्हणे अमित खाली पडला, अमित खाली पडला. मी गेले, मला कोणी चौकाच्या पुढे जाऊ दिलं नाही.
प्रेमविवाह केल्याने छत्रपती संभाजीनगरमध्ये ऑनर किलिंगची घटना घडली. प्रेमानंतर सहज जीवन सुरू करणाऱ्या तरुणाला आपला जीव गमवावा लागला आहे. ज्याच्यावर प्रेम केलं तिच्यासोबत लग्न झाले या आनंदाने ही भावना केवळ एका महिन्यातच चिरडल्या गेली. विद्या आणि अवी यांनी आंतरजातीय विवाह केला. विद्या ही बौद्ध समाजाची होती तर अवी हा गोंधळी समाजाचा होता. अवीच्या घरच्यांनी हे प्रेम विवाह मान्य केले, परंतु विद्याच्या कुटुंबियांना हे लग्न मान्य नव्हते. विद्याच्या वडिलांनी व चुलत भावाने हे लग्न प्रतिष्ठेचे केले आणि अमितची हत्या केली. अमितची आई म्हणते, माझ्या मुलाने फक्त प्रेमच केले आणि प्रेम केल्याची त्याला एवढी मोठी शिक्षा का देण्यात आली? मारण्याचा अधिकार कोणालाही नव्हता. आणि अवी हे दोघेही संभाजीनगरमधील इंदिरानगर या एकाच परिसरात लहानाचे मोठे झाले. बालपणीचे हे मित्र एकमेकांच्या प्रेमात पडले आणि दोघांनी पळून जाऊन पुण्यात विधिवत लग्न केले. अमितच्या घरच्यांचा पाठिंबा मिळाल्याने ते परत आले. तेरा जूनला बौद्ध पद्धतीने लग्न केला व लग्नाला एक महिना झाला असतानाच चौदा जुलै रोजी अमितवर भर चौकात हल्ला करून विद्येच्या वडिलांनी त्याला संपविण्याचा प्रयत्न केला. रात्रीची वेळ पाहून अमितला घरच्या बाहेर बोलून भर चौकात बोधी वृक्षाच्या खाली लाईट खाली त्यांच्यावर हल्ला झाला. विद्याचे वडील व भावाने त्याच्यावर हल्ला केला. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली. परंतु अमित कसा बसा या हल्ल्यात बचावला, परंतु दहा दिवस रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत असताना काल अखेर त्याचा मृत्यू झाला. या सर्व घटनेमुळे परिसरात मोठे तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी वडील व चुलत भावाला अटक केली असून या ऑनर किलिंगच्या घटनेमुळे प्रेमी युगलांच्या मनात मोठा तणाव निर्माण झाला आहे.
जो गुन्हा दाखल झाला होता, बेसिकली तीनशे नवीन आपला कायदा होता, त्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल झाला होता चौदा जुलैला. त्यामध्ये मुलगाची मृत्यू काल झालेली आहे. त्यामध्ये आम्ही सेक्शन मर्डरचे सेक्शन त्यामध्ये ॲड केलेलं आहे. सध्या तो मर्डरचा मर्डर गुन्हेमध्ये कन्वर्ट झालेला आहे. त्याच्या मागे दोन आरोपी आहे आणि दोन आरोपीसाठी आमची टीम वेगवेगळी जागा ऑलरेडी स्पॉटवर आहे, ते तिथे आरोपीचा शोध करत आहे. इंटरकास्ट मॅरेज होता. इंटरकास्ट मॅरेज नंतर त्यांचा जो व्यक्तिगत आणि पारिवारिक जे काय त्यांचा मतभेद होता तोपर्यंत आमचा तपास आता पोहोचलेला नाही आणि त्यामुळेच त्यांच्या चाकू चाकूचा वार करून मृत्यू केलेला आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.